तर मित्रांनो, आज ना आपण बिग बॉस बद्दल चर्चा नाही करणार आहोत. आज आपण एका मूवी बद्दल मी तुम्हाला रिव्ह्यू सांगते आणि त्या मूवीचं नाव आहे अरबाज आणि निक्कीची प्रेम कहाणी. त्याच्यात म्हणजे इतके ट्विस्ट अँड टर्न्स आलेत ना, आणि आता त्यांचा ब्रेकअप झालाय. आणि ह्यात मुख्य कलाकार तर ऑफकोर्स अरबाज आणि निक्की आहेत आणि अख्खा बाकीचा घर साईड रोल करतोय. आणि ते साईड रोलचा पण नाही, म्हणजे जे मागे बॅकग्राऊंडला पण दिसत नाही ना, ज्यांना ब्लर करून टाकतात ते ते सदस्य आहेत. म्हणजे त्यांना टास्क सोडून ते घरातच नाही, त्यांचं अस्तित्वच काही नाही आहे. म्हणजे आता काल पूर्ण एपिसोड शांत होता, म्हणजे काहीच राडा नाही, कल्ला नाही. जर तुम्हाला ज्या दिवशी टास्क नसेल तर काहीतरी तुम्ही गेम खेळा, स्वतः स्वतःचात मजा करा, जोक करा, काहीतरी गप्पा मारा. नाही म्हणजे शांत बसलेत, काउचवर बसलेत, फक्त एकामेकांबद्दल मागे बोलतायत, चुगली काय करतायत, गॉसिप काय करतायत. त्या गॉसिपमध्ये पण काय दम नाही. सारखा सारखा फिरून फिरवून अरबाज आणि फिरून फिरून निक्की, बस ना. कशाबद्दल स्ट्रॅटजी की पुढे काय होईल, पुढे कोण जाईल, कशाबद्दलच नाही. तो घनश्याम तर आजकाल दिसतच नाही. छोटा पुढारी म्हणून ज्याला आत घेतले तो आता दिसतच नाही. तो सूरज तरी चांगला खेळायला लागलाय. आणि बस काउचवर बसून बिग बॉस जेवायला द्या, आम्हाला जेवायला द्या, कारण आता त्यांचा बीबी करन्सी नाही, त्यांचा राशन संपत आला, सो ते काहीच बनवू नाही शकत. आणि त्यांना व्हॅल्यू समजले की जेवण व्हॅल्यू का असतं, म्हणजे त्यांचे नखरे आता बंद झालेत. आणि बिग बॉसनी पण त्यांना शिक्षा देण्यासाठी त्यांना जेवण नाही पाठवलं. आणि ते बिग बॉसला खरंच म्हणजे इतके हलक्यात घेतात ना, बिग बॉस पण त्यांना थकलेत. त्यांना आता टास्क आहे की जोड्यात बांधून राहायचं, तर नाही ते रूल काय तोडतायत, म्हणजे खुल्ले काय फिरतायत, अजिबात बिग बॉसचं ऐकत नाही. बिग बॉसने सतत सतत ताकीद देऊन सुद्धा ते ऐकतच नाही. आणि कोणी एखाद्या सदस्यांनी सांगितलं की असं नाही, असं नको फिरू तू, तर त्यांच्या मर्जीचं चालू असतं की तू नको आम्हाला सांगू, आम्ही रूल तोडणार, हे करणार. मग शेवटी त्यांना नंतर मध्ये परत काउचवर बसून जेवायला द्या बिग बॉस, हे करून द्या वगैरे वगैरे. तर मग बिग बॉसने त्यांना थोडं राशन पाठवलं आणि ते थोडंफार काहीतरी त्यांनी बनवून ते जेवले. आणि मग थोडं काहीतरी मजा यावी म्हणून बिग बॉसच त्यांच्याशी वार्ता करतायत, बिग बॉसच त्यांच्याशी बोलतायत की बोला आपण बोलूया. बिग बॉस त्यांची मस्ती करतायत, बिग बॉस त्यांची खेचतायत वगैरे. पण हे स्वतःहून यांचं काय मजा मस्ती, म्हणजे कालचा एपिसोड बघण्यात मला अजिबात मजा नाही आली. फक्त एक शेवटी त्यांनी टास्क सांगितलाय, म्हणजे आता बीबी करन्सी आहे, राशन संपलाय तर बीबी करन्सी घरच्यांना तर कमवावी लागेल, तर त्यांनी एक नवीन टास्क अनाऊन्स केलाय. तर टास्क असा आहे की त्यांनी जो त्यांचा गार्डन एरिया आहे त्याला अख्खा हॉन्टेड थीम करून टाकलाय आणि म्हणजे ती मानकाप्याची पाताळ आहे, तो त्या पाताळात जाऊन त्यांना सोन्याचे नाणे आणायचे. आणि अशा दोन टीम पाडल्यात, टीम ए, टीम बी. पण हा टास्क ग्रुप ग्रुपमध्ये खेळायचा. आता ते काय स्ट्रॅटेजी करतायत, काय नवीन रचतायत ते बघायला मजा येईल. म्हणजे आजचा जो एपिसोड आहे ना तो बघायला मी एक्सायटेड आहे, कारण हा टास्क खूपच चांगला आहे आणि खूप असा स्ट्रॅटजी प्लस बळ प्लस ब्रेन लावण्यासारखा आहे. मी तर खूपच एक्सायटेड आहे. तुम्ही पण एक्सायटेड आहात का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.